जाम झाला पण नागपूरचा एस सी अतिशय उर्मट असं वाटलं का बीजेपीच्या कार्यालयात बसून कारवाई करते की काय अशा प्रकारची कारवाई आमच्या कार्यकर्त्यांवर केली अतिशय वाईट आम्ही मारधोड करण्यापर्यंत ते गेले आणि वसईचे आमचे पात्र कौशिक यांनी सुद्धा प्रचंड त्रास दिलेला आहे फक्त आंदोलनाची जागा बदलवली म्हणून आम्ही पाहतो अटक करण्याचा प्रयत्न अजूनही अटक करून ठेवलेले आहे या सगळ्या गोष्टी सोडल्या तर प्रचंड ताकदीनं प्रतिसाद शेतकरी शेतमजुरांचा आहे मला आनंद आहे या गोष्टीचा का आमचा शेतकरी हा पार्टी जाती धर्मात न मी शेतकरी म्हणून लढतोय मी मजूर म्हणून लढतोय याचा खरा आनंद आहे आणि हा आमचा सगळ्यात मोठा विजय आहे आणि या विजयालाच घेऊन आम्ही प्रचंड ताकदीनं उभा महाराष्ट्रावर अधिक पुन्हा पायाखाली घालू आणि ही जी हक्काची मागणी आहे इतक्याच ताकदीनं मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही मार्ग आहे तो मी फिकर नाही लेखी लढणेवाले आहे जोरसे लढणेवाले उपोषण केला तरी सरकार फार दखल घेतली नाही आणि आता तुम्ही थेट सांगताय की न सांगता घुसेल बिलकुल आता भगतसिंग गिरी आजच्या आंदोलनापासून सुरू झाली आहे सात दिवस उपोषण केलं बगर आम्ही पाहिजो अण्णाचं राहिलो आठ दिवस पदयात्रा केली आमच्या पायाले फोळ आले पण सरकारला मात्र जाग येत नाही बनवा बनवीच काम देवेंद्रजी इतक्या व्यवस्थित करतात त्यांची त्यांना असं वाटतं का आपण हुशार हुशारी, हुशारी न करतोय आपण कुठेतरी लोकांना काहीतरी आम्ही चुत्या बनवायचं काम करतो असं तरी वाटत असेल तर ते चुकीचं आहे तुम्ही आम्हाला खरातून मूर्ख बनवा पण शेतकरी मजुराला मूर्ख बनवू नका कारण त्याचं हातावरचं तर पोट आहे त्याचे हात थांबले का त्याचं पोट थांबतं आणि त्याचे हात थांबले तर तुमचं सुद्धा अन्न थांबल्याशिवाय राहणार नाही ते लक्षात घ्या इथून आम्ही पूर्त आंब्याला जात आहोत पुन्हा आम्ही पाहतोय संपाची हाक त्या पुढत आम्ही शेतकऱ्यांच्या माध्यमातून देता येईल का येत्या काळामध्ये त्याचाही प्रयत्न आम्ही करतो झाली त्यानंतर आंदोलन ठिकाणी सांगितलं घेतलं गेलं आंदोलन होतच सांगा तो प्रयत्न नेहमी होतच असत बऱ्याच कार्यकर्त्यांना अगोदरच अटक करून ठेवले न्यूज दिलं नाही रस्त्यावर आणि मग हा जो दोन तासाचं आंदोलन होत पण तरी सुद्धा ते दोन तास सुद्धा यांना सहन होत नाही कुठंतरी आंदोलन करी कोणी नसलंच पाहिजे अशी जी मानसिकता भाजपची आहे ते फार चुकीची आहे तर आम्ही पाहतो आंदोलनात जितका देश दे जिवंत होता तेव्हा स्वातंत्र्यात नाही खरं तर आंदोलनकारी संपले पाहिजे तुमच्या आंदोलनाला एम आय एम असेल मनसे असेल यांनी राजकीय हा विषय इथे नसला पाहिजे आम्ही राजकारणासाठी एक होत नाही मुद्द्यासाठी एक होतो आहे राजकारणासाठी अनेक पैलू आहे परंतु हा मुद्दा महत्वाचा आहे मुद्द्यासाठी मनसेपासून एम आय एम असेल काही काँग्रेसची मंडळी आहे काही उभाटाची आहे या सगळ्यांनी मदत केली आहे ना त्या त्या ठिकाणी मदत केली आणि ह्याचा आनंद आहे मला वाटतय इथे राजकारण आणण्याची गरज नाही मी तर सांगितलं आमचा झेंडा बाजूला ठेवून पच्चीकोळ हा विषय इथे महत्वाचा नाही शेतकरी शेतकरी शेत्ते हा विषय महत्वाचा आहे त्याचं जगणं किती कठीण चाललं ते फार महत्व मुख्यमंत्री म्हणतात की योग्य वेळ आल्या तुम्ही त्यावेळेस निवडणुकीच्या वेळेस योग्य वेळी म्हटल्याने ना सात बारा कोरा कोराच म्हटलं त्याच्यात योग्य वेळी म्हटलं असतं तर आम्ही आंदोलन केलं नसतं आता म्हणतात पीक चांगले आहे यावर्षी आणि म्हणून कर्जमाफी देत नाही पण पिकापेक्षा भाव किती भेटत महत महत ते महत्वाचं आहे म्हणजे स्वामीनाथनं काय म्हटलं होतं का उत्पादनापेक्षा उत्पन्न महत्वाचं आहे आणि मग उत्पादन वाढून चालणार नाही तर उत्पन्न आलं पाहिजे उत्पन्न देत नाही पैसा देत नाही शेतकऱ्याच्या हातात आता हे मेंढपाळ आहे त्यांना चारायला जागाच नाही हो कुठे चारणार आहे ते मेंपाळ तेच महत्वाचं आहे का कृषी मंत्र्याला वाचवासाठी जेवढे प्रयत्न करत आहे शेतकऱ्याला वाचवासाठी प्रयत्न केले असते तर लोकांनी डोक्यावर घेतलं असते तुम्हाला शेतकऱ्यासाठी जर सरकारला आझाद मैदानात बोलवलं असतं तर आम्ही डोक्यावर घेतलं व्यक्तिगत तुमचा द्वेष काय असत त्याच्यासाठी जर असं बोललं जातं तुमचं चुकीचं आहे सरकारला डेडलाईन देणार कर्जमाफीसाठी कर्जमुक्तीसाठी आता डेडलाईनचा विषय संपला आम्ही कोणत्याही क्षणी कुठल्याही वेळी कुठल्याही तारखेला कधी मंत्रालयात ओके ओके